तर नमस्कार, कसे आहात तुम्ही? आशा करते की छानच असणार. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे चार तारीख, मैत्रिणीच्या घरी हळदी कुंकू आहे आणि ती बोरनाल आहे. तर नक्कीच कशी तयारी करतो, काय काय तयारी करतो आणि खरं सर्व जुन्या मैत्रिणी वगैरे भेटणार आहेत, तर नक्की तुम्हाला दाखवणार आहे. बोरनालची तयारी सुरू आहे.
भरपूर अशी तयारी तिने अगोदरच करून ठेवली होती. थोडीफार तिला मदत करायची होती म्हणून आम्ही मैत्रिणी जमलो होतो.
आमची तयारी झालेली आहे. पूजा कशी दिसते नक्की सांगा. दीदीचं बोरनाल आहे आणि रिहांचं बोरनाल आहे, तर चालू आहे त्यांचं साज करायचा.
श्रीषा
बघतच नाही.
फोटो काढायचा हा.
अंगणात लावली जाई आणि जुई, अमितचं नाव घेते थोरलीची आई.
ताजमहल बनवायला कारागीर होते कुशल, आनंदरावांचं नाव घेते पूजासाठी स्पेशल.
तेल वाहते वाकून, सुनील पाटलांचं नाव घेते, पूजा तुझा मान राखून.
तू बोल नाव.
का लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, निखिल रावांसाठी आई वडील सोडले.
इथे सुकापूर पेरले लसूण, मी आणि संदेशराव आलो रिक्षात बसून.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, गणेशरावांसाठी आईबाप सोडले.
अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा, दत्तारावासारखा जोडीचा जन्मजन्मी हवा.
नाव घ्या.
हळद लावते, कुंकू लावते, वाण घेते घोळात, संजय रावांचं नाव घेते सौभाग्यवतींच्या मेळात.
वा वा.
तर अ, कार्यक्रम झालेला आहे आमचा आला. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.
बाय.